आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील रंग ओळख या विषयावर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेलच. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आपण आजचे काम सुरू करूया. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया.
सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. प्रत्येक मातेसमोर काही ग्लास किंवा कप ठेवले असतील. लीडर मातेने 1, 2, 3 हे बोलताच सर्व माता स्वतःसमोर ठेवलेले ग्लास एक एक करून उचलतील आणि ठरवलेल्या जागेवर ठेवतील. जी माता सर्वात आधी ग्लास गोळा करेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू.
वाटाणे सोलल्याने मुलांचे बारीक मोटर कौशल्य विकसित होते आणि त्यांची लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुधारते. तसेच भाज्यांची नावे देखील माहीत होतील. चला या व्हिडिओमधून अधिक जाणून घेऊया.
मला मदत करशील?
हो.
मटार सोलायला?
हो.
मटारची शेंग अशी हातात पकड, हाताने दाबून सोल आणि मग मटारचे दाणे काढून घे. हे बघ असं.
आई, मटारचं तू काय बनवणार?
मटर पनीर बनवूया, मटारची पुरी बनवू. तुला काय खायचंय?
मटार पनीर.
या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या.
घरी मजेदार खेळ क्रमांक 1. तुमच्या मुलांसोबत उद्यानात जा. फुले आणि पाने गोळा करा आणि मातीवर दाबून त्याचे ठसे बनवा. खेळ क्रमांक 2. वेगवेगळ्या वस्तू पाण्यात टाका आणि कोणत्या वस्तू बुडतात आणि कोणत्या तरंगतात ते पाहण्यासाठी प्रयोग करा.
दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे. त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.